ती स्टेटमेंट देणं, कारण आप्पा 26 वर्ष या जनता जनार्दन पासून, या नात्यागोत्यापासून दूर राहून भारत मातेची सेवा केली आणि आप्पांना तो जो प्रसंग भेटला, आप्पांनी नोकरी देखील केली, आप्पांनी नातं गोतं जपलं. तर आप्पांना मी हीच विनंती करतो की आता पुढचा कार्यकाळ ताईसाहेबांना सोबत घेऊन आपण थोडंफार भारत भ्रमण करावं, जिथे जाऊशी वाटलं तिथे जावं, कारण आपण डबल नोकरी करून सेवा संपन्न केलेली आहे. का की सैनिकाची सर्वात मोठी भूमिका तुम्ही जी 26 वर्ष दाखवली. गुरुजींनी आता मोरे साहेबांनी सांगितलं टेम्परेचर, राजस्थानमध्ये जर टेम्परेचर बघितलं तर आपण तिथे 10 मिनिटं थांबू शकत नाही, वाळवंटी प्रदेश. आणि जर सियाचीन ग्लेशियर लेह लद्दाखमध्ये गेलो, जर बाल्टी पाण्याची भरून ठेवली, येणाऱ्या 10 मिनिटात त्या पाण्याचा बर्फ तयार होतो. तर अशा परिस्थितीमध्ये विषय असतात. वड्याचे माजी सरपंच साहेब पाटील साहेबांचं बिलकुल स्वागत, जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. ते मंचावर आले तर ते सुस्वागतम करतो सैनिक परिवाराच्या वतीने. असो, टाइम अभावी बोलण्यासारखं खूप काही आहे. सैनिक लोक काही वक्ते नसतात, पण यात सत्य घडलेली आमच्याशी घटना का प्रसंग अभावी या भारताचे प्राईम मिनिस्टर स्वर्गीय अटलजी सांगायचे कि ये भारत कोई भूमि का टुकड़ा नहीं है, एक जीता जागता राष्ट्रपुरुष है. ये नंदन की धरती है, वंदन की धरती है. यहाँ का कंकड़ कंकड़ शंकर है, यहाँ की नदी नदी गंगा है. हम जिएंगे भी तो इस भारत के लिए, मरेंगे भी तो इस भारत के लिए. मरने के बाद अगर हमारी बहती हुई अस्थियों को कोई कान लगा के सुन लेगा तो एक ही आवाज आएगी, भारत माता की जय, भारत माता की जय. तर असे प्रसंग आहेत, बऱ्याचशा गोष्टी बोलण्यासारख्या आहेत, पण अध्यक्ष महोदयांनाही बोलायचं आहे, सत्कार मूर्तींना बोलायचं आहे. मी माझ्या ज्या सत्य भावना त्या तुमच्या समोर मांडल्या, पण सैनिकाविषयी आदर प्रेम ठेवणं का गरजेचं आहे? कारण तो 6-6 महिने आपल्या परिवाराचा त्याग करतो आणि एनिमी देश म्हणजे दुश्मनाच्या समोर जाऊन वातावरण न बघता झुंज देत असतो. कुठे कुठे टावर नसतात, नवीन नवीन मोबाईल निघणार. या कोणता अँड्रॉइड सेट 2009 नी बात आहे, बाईल बी लिहिली ना मी, एक म्हणजे सत्य घटना आहे. मग आता ते सर्वजण माझ्या मोबाईल मध्ये जातील, मी बी जाता त्यांचे व्हिडिओ कॉल. तर प्रसंगाअभावी माझी पोस्टिंग झाली गुलमार्ग सोनामार्गच्या मध्ये. मी आर्टिलरीमध्ये होतो. आर्टिलरीचं काम असतं, दुश्मन 55 किलोमीटर असला तरी त्याच्यावर कोपरचा गोळा टाकायचा आणि त्यांचा शूट घ्यायचा आणि त्यांच्या पद्धतीनुसार माझी भूमिका कळवायची. माझी गुलमार्ग भागात पोस्टिंग झाल्यानंतर मोबाईल घेतला, पत्नीला मोबाईल घेऊन दिला, पण रेंज नव्हती मोबाईल. पाकिस्तान फक्त 500 मीटर समोर होतं. पाकिस्तान समोर असल्यामुळे तिथे रेंज कट करून टाकतात. जर बोलायचं असलं तर 5 किलोमीटर पहाडीवरनं खाली पायी चालत यावं लागतं. तर जर आम्ही कोडवर्ड ठेवला, तिथे एक ATM होतं, रोज 100 रुपये काढायचो. माझ्या पत्नीला ते 100 रुपये काढण्याचा मेसेज जायचा की माझी पत्नी म्हणायची की प्रभू रामचंद्र आज जिवंत आहे. एवढ्याच विषयावर विषय असतात. सैनिकाचा विषय मांडण्यासारखा खूप खंतड आहे आणि आपण फक्त परिस्थिती आपण बघतो की सैनिकले पगार आहे, मजा मारस, इकडे येऊ नका, दारू पेस. अरे त्याचं टेन्शन, त्याचा मानसिक तणाव, तो 24 घंटेचा प्राणी आहे. 24 तासात फक्त 4 तास तर 5 तास झोप मिळते मुश्किल नाही. अशी सैनिकाची भूमिका आहे. सैनिक हा एक आपल्यापासून दूर गेलेला प्राणी आणि शासन प्रशासनचा एवढा मोठा त्याच्यावर प्रेशर असतो की त्या गोष्टी राजकीयमध्ये येतात, ती बोलू शकत नाही. पण सैनिक हा स्वाभिमानी, कर्तव्यदक्ष, इमानदार आणि जनतेबद्दल प्रेम वागणारा एक व्यक्तिमत्व असतं. त्याच्यामुळे सैनिकाचा जर कोणाचा मुलगा असेल तर त्या सुनबाईला जीव लावा. सुनबाई खुश म्हणजे आपला पोरगा खुश, आपला पोरगा खुश म्हणजे आपला परिवार खुश, एवढं लक्षात ठेवा, हीच विनंती करतो. आणि कुठल्या सैनिकाकडे त्यांची आई असेल तर त्या ताईंना विनंती एवढीच करतो की सासूबाईला जीव लावा, कारण त्या सासूबाई होत्या म्हणून साहेबांनी देश सेवा केली आणि तुम्ही सैनिकाच्या पत्नी झाला, तुमचा उद्धार झाला. हीच मी विनंती करतो, थांबतो. आयोजकांनी दोन शब्द बोलायला मौका दिला. जय हिंद, जय महाराष्ट्र.